देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्यांना देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम. या नियमाला स्वतः देव सुद्धा चुकले नाहीत, आपण तर सामान्य माणसं आहोत. म्हणून कर्म करताना चांगलेच करायचे, बोलताना चांगलंच बोलायचं, म्हणजे आपल्याला परत रिटर्न जरी आलं तरी ते चांगलंच येईल. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईल मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे भाऊबीज आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. या 15 दिवसात आपले व्हिडिओ रेग्युलर काय आलेले नाहीत, कारण तुम्हाला माहितीच आहे आपल्या घरी बाळाचं आगमन झालेलं आहे. तुम्ही मागं बाळा ते पाहतायच, बाळत आहेत. बाळ घरी आल्यानंतर मग बाकीचं बाळाचं करणं किंवा पाहुणे रावळे कुणी येतंय जातंय त्यातच दिवस भरपूर टाइम गेला, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ पोस्ट करता आले नाहीत. परंतु इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही पण मला समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. तर पहा आता सकाळ सकाळ माझं सगळं झाडलोट झाली, त्यानंतर मग बाळाचं काही आवरून घेतले थोडंफार. आता मला करायची आहे देवपूजा. आज भाऊबीज असल्यामुळे बाहेरचं पण सगळं आवरून घ्यायचंय, धुवून घ्यायचंय. थोडं थोडं पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे फुलं पण भरपूर निघतायत. 3 प्रकारची जास्वंदी आहे, गुलाबी, पांढरी आणि लाल. गुलाबी जास्वंद आहे ती खूप छान आहे, छोटे छोटे फुलं आहेत पण दिसायला खूप सुंदर आहेत. तर पाहता आता मी घरात फुलं आणून ठेवले, आता मला बाहेरचं सगळं काही धुवून घ्यायचंय.
तर पाहता माझं बाहेरचं सगळं काही आवरून झालं. त्यानंतर देवपूजा वगैरे सगळं काही घरातलं उरकलं, स्वयंपाक वगैरे सगळं काही आवरलं होतं. आणि आता ही वेळ आहे दुपारची. आणि पहा आता दीदी ववाळतीये तिच्या भावाला. तर आता इथं भाऊबीज सुरू झाली आहे. आमची भाऊबीज जरा लेटच झालेली आहे, कारण दीदीला पण 12 दिवस झालेले नव्हते, त्याच्यामुळे आम्ही काही भाऊबीज साजरी केलेलीच नव्हती. उशिरानेच भाऊबीज साजरी केली. आणि हे दोघं पण तिला आणि बाळालाच भेटायला आले होते आणि त्यामुळे मग तिने पण त्यांना लगेचच ओवाळून घेतलं.
आज ऊनच पडा नाही ना.
आणि भाऊबीज आपली जवळजवळ 15 दिवस चालू असते. तुळशीचं लग्न होईपर्यंत भाऊबीज केली तरी पण चालते, परंतु ज्या दिवशी भाऊबीज आहे त्या दिवशी जर भाऊबीज केली तर खरंच खूप छान वाटतं. परंतु चला काही अडी अडचणी येतच असतात आपल्याला, त्यामुळे आपण ही भाऊबीज आपली 15 दिवस जरी तुळशीच्या लग्नापर्यंत जरी साजरी केली तरी पण चालून जाते. तर आता ह्या आहेत आमच्या छोट्या नणंदबाई, त्या पण आल्या होत्या. त्या पण यावर्षी जरा लेटच आल्या होत्या. त्या दीदीला पण भेटायला आल्या आणि त्यांनी भाऊबीज पण साजरी केली. म्हणजे ह्या वेळेस असं झालंय की दोन्ही कामं संगच होत आहेत. भाऊबीज आणि दीदीला भेटणं होतंय, दीदीच्या बाळाला पण भेटणं होतंय.
असं नाही घ्यायचं दादा, असं आड माझा व्हिडिओ तरी निघाल.
ते दिवस वेगवेगळे होते, परंतु भाऊबीजेचा व्हिडिओ मी हा एकत्रच केलाय सगळा, त्याच्यामुळे सगळं भाऊबीजेचंच घेतलंय मी. आणि 12वी पूजन वगैरे ते पण सगळं झालेलं आहे, पण म्हणलं आता भाऊबीजेचा आधी पोस्ट करावा व्हिडिओ आणि त्यानंतर मग 12वी पूजनाचा पोस्ट मी करणारच आहे.
हा.
आणि आता ह्या आहेत आमच्या मोठ्या नणंदबाई, दोघी पण संगतच आलेल्या होत्या.
सगळ्यांपेक्षा तरुणाची.
दिसायचं कमी कसं काय झालं तुला?
ववाळा ताई, ववाळा ना, ववाळा ना.
अरे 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 डोबरे मोठे.
दे इकडे.
फोटो निघाला ते उलट.
घरची.
हा तेच ना मग. ते लय मोठे नाही होत, छोटेच राहतात.
हा, लय अगं, आणि त्यातनं मध्ये नाही झालं.
पाणी.
पाणी जळायला ऊन लय होतं ना.
टाइमच कसं काय लागलाय?
ठेवायला देतात आणि घेऊन जातात.
साहेबांना वळून झालं, त्यानंतर आता त्या बबलूला वळायला लागल्यात.
त्याचा बापाला म्हणला मला 100 देता आणि तुम्ही किती टाकीता काय तुमच्या बहिणीला?
हा.
कसं आहे, आमचे साहेब यात सगळ्यात लहान आहेत.
दररोज बाय बाबा मग तुम्हाला चौघाला आम्ही आणला.
ते चौघ बहीण भावंड आहेत, दोघं भाऊ आणि ह्या दोघी बहीण, आणि आमचे साहेब म्हणजे सगळ्यात लहान.
आले का आमचे चांगले, आमच्या दोघांचे तोंड मिटलेले आले.
इकडे बघ, इकडंच बघा ना तसं.
बर, मग आता आम्ही तू इकडं ओळखत होतो.
दोघं गंभीर आहेत.
झाल्यासारखं झालं, माझ्या डोक्यात मग यायला लागले. मग यायला भीती वाटतं बरं का. हा.
भाऊचं नाही का वा छोटं आत्यांचे मोठं लावलं मी.
अखंड. हा, ते डबल लावलं. राहू दे.
डबल लावलं तुम्ही.
उलट चांगलं येतं फोटो.
बोलता राहा दादा, म्हणजे फोटो चांगला व्हिडिओ निघतो. बोलत राहा. तो वळून ते तुझी. अयो.
काढला.
तुम्ही नाही पडून दिलं माझं मी.
नाही होय.
नाही.
किती वाजले? 6 वाजले.
का नाही? नाही नाही, 12 दिवसाच्या आधी पण आपल्याला कशाचा.
नाही नाही.
तिकडं बघ पाय पड.
उठ उठ बस.
थांब. तांदूळ चिकटले बाई मेन कंपाळाला.
एक तरी चिकडला तरी.
लई चांगला आहे.
लग्न लवकर होतं.
हा
हा, त्याचं झालंय.
तुला तुला चिकटलेत ना ते काय
निघे आता त्याच झालंय.
त्याचं झालंय, त्याचं दुसरं होईल.
हाय याच
म्हणूनच म्हणताय ना मग तो.
नाही, बबलूच्या बी कपाळाला चिकटलेत ना, तर लग्न हाय बबलूच लगेच मग.
हा,
देऊ का?
हे पण लईच लहान आहेत रे.
अरे ती मग मध्ये जळाले होते ना झाड.
गुलाब याच्यात केली.
बबलू काकांना तर चार चार तांदूळ लागले, आता काय बघायचं?
आता काकाच होतंय काय लग्न?
नाही रे होणार. चार वेळा लग्न कसं काय होईल त्यांचं? वय झालं.
वय झालं.
तिथं बस बोलती.
तर उठा.
फोटो काढताय का व्हिडिओ काढताय काय?
किची दे ना, किची किची वर उभी राहा.
ते.